राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये गवताचं प्रमाण वाढले आणि सोबतच काळ्या अळीचं सुद्धा. अशा वेळी आपण तणनाशक मारतो, पण भीती काय असते की तणनाशकमुळे कांद्याला फटका बसतो, पात पिवळी पडते आणि वाढ खुंटते. पण काळजी करू नका, आज आपण अशा कॉम्बिनेशन बद्दल माहिती घेणार आहोत आपल्या ॲपांकडून. त्यामुळे कांद्यातील सत्तर टक्के तण जळेल, अळी पण मरेल आणि कांद्याला झटका सुद्धा बसणार नाही. चला तर मग पाहूया हे औषध कोणतं, प्रमाण काय आपल्या आप्पांकडून.
मित्रांनो नमस्कार. आज आपल्या कांद्याला लावून बरोबर पंचेचाळीस दिवस झालेले आहे. तर आपण तणनाशकाची पहिली फवारणी केली होती, परंतु काही गवत हे पुन्हा उतरले किंवा त्यातले काही हुकून राहिले. त्यासाठी आपण पुन्हा गोल पंचवीस मिली गोल आणि टरगा तीस मिली प्लस त्यामध्ये एखादी काळी आळी होती त्याच्यामुळे जुडवा हे पन्नास मिली आणि कांद्याला तणनाशकचा झटका बसू नये म्हण म्हणून आपण त्यामध्ये झिंक झिंकची पण फवारणी अशी एकत्र चार फवारण्या घेतल्या आहेत. त्यामुळे थोडा कांद्याला त्रास येतो, परंतु तणनाशकाचा नव्वद टक्के नायनाट होतो आणि दोन फवारण्या जर दिल्या तणनाशकाच्या तर खुरपणीचा खर्च जवळजवळ सत्तर टक्क्यांनी कमी होतो. पस्तीस टक्केच गवताचा गवत काढावं लागतं किंवा झांबटणी करावं लागते थोडक्यात आपण म्हणतो. फारसं हे खुरपणीचा खर्च फार कमी होतो आणि गावरान कांद्याला त्यामध्ये कोणताही इफेक्ट होत नाही. थोडाफार ट्रेस येतो, परंतु नंतर ते क्लिअर होतात एकदम. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांद्याला किती तणनाशकाचा किती फवारण्या करता आणि गोल अधिक टरगा किती घेता याबद्दल आम्हाला पण कमेंटमध्ये माहिती द्या.
कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? ही माहिती तुम्हाला फायदेशीर वाटली का हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हो, शेतीविषयक अशाच नवनवीन प्रयोगांसाठी आणि माहितीसाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.